Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर तासगावात हालचाली गतिमान झाल्या आहेत. पालिकेची निवडणूक जाहीर होताच इच्छुकांनी रिंगणात उतरण्यासाठी कंबर कसली आहे. विकास आघाडीच्या माध्यमातून संजय काका पाटील गट मैदानात उतरणार आहे, तर आमदार रोहित पाटील यांनी आपली राजकीय रणनीती अद्याप गुलदस्त्यात ठेवली आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टी देखील ताकद लावण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे तासगाव नगरपालिका निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलंय. राज्य निवडणूक आयोगाने आज निवडणुकीची घोषणा केली असून दोन डिसेंबर रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे स्पष्ट केलंय. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर तासगावात देखील हालचाली गतिमान झाल्या आहेत. पालिकेची निवडणूक जाहीर होताच इच्छुकांनी रिंगणात उतरण्यासाठी कंबर कसली असून विकास आघाडीच्या माध्यमातून संजय काका पाटील गट मैदानात उतरणार आहे. तर आमदार रोहित पाटील यांनी आपली राजकीय रणनीती अद्याप गुलदस्त्यात ठेवली आहे. याशिवाय भारतीय जनता पार्टी देखील ताकद लावण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे तासगाव नगरपालिका निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलंय. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi न्यूज तासगाव. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.